हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आत्ताच युगला सोडून आलेले आहे स्कूलमध्ये, कारण त्याचा टायमिंग आता कमी आहे. जसं की मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की बारापर्यंतचाच टायमिंग आहे, एक्झाम चालू आहे त्याच्यामुळं. आणि गणपती बाप्पा यायला आठच दिवस राहिलेले आहेत. आणि खूप दिवसापासून माझं चाललं होतं की फर्निचर करायचं, किचनमध्ये फर्निचर करायचं, पण हे काही मनावर घेत नाही आहे. त्यामुळं मला आता स्वच्छता केल्याशिवाय पर्याय नाही आहे. कारण मी अगोदर ठरलं होतं ठरवलं होतं की ज्या वेळेला फर्निचर केलं जाईल ना त्यावेळेला एकदा सगळी स्वच्छता काढली जाईल. पण आठ दिवस राहिलेत गणपती बाप्पांना, ह्यांनी काही मनावर घेतलं नाही आणि मला तर बिलकुल घाण आवडत नाही. जसं स्त्रियांना मेकअप केल्यानंतर ग्लो येतो ना, तसाच सेम मला किचन स्वच्छ केल्यानंतर माझ्या चेहऱ्यावरती ग्लो येतो. मग माझं कशातच मन लागत नाही किचन जर थोडं जरी घाण मला दिसलं तरी. आणि खूप दिवसापासून मी हे टाईल्स वगैरे पेंडिंग ठेवलं होतं की मला असं वाटत होतं की फर्निचर जर केलं तर एकदा सगळी स्वच्छता करता येईल, पण मूड ऑफ झालेला आहे कारण ह्यांनी काही मनावरती घेतलेलं नाही आहे. मग म्हटलं आता काही पर्याय नाही आहे केल्याशिवाय, कारण आठ दिवसात काही पॉसिबल नाही आहे करणं काहीच. तर मग मी इथं ना कोणतेही म्हणजे जे बाहेरचे जे स्प्रे असतात किंवा प्रोडक्ट असतात इतर ऑनलाईन जे आपण मागवतो किचन क्लिनिंगसाठीचे, ते कोणतेही यूज केलेले नाही आहेत. फक्त आपलं निरमा पावडर आणि जो भांड्यांचा साबण असतो ना तोच यूज केलेला आहे. त्याच्याने अगोदर टाईल्स ओली करून घेतली आणि स्वच्छ असं ताराच्या घासणीने घासून घेतलेलं आहे, जे की आपण नॉर्मल रेग्युलर करतो तेच सेम. कोणत्याही spray वगैरे यूज केलेलं नाही आहे, कारण मला ना ते spray वगैरे केमिकलपेक्षा ना आपलं जे हाताने आपण स्वच्छता करतो ना तेच जास्त आवडतं. तर इथं मी लाईटचे बोर्ड वगैरे सुद्धा स्वच्छ करून घेतलेले आहेत. आणि माझा वॉटर प्युरिफायर आहे ना तो सध्या बंद आहे, कारण त्याची सर्व्हिसिंग करायची आहे आणि त्याचा पार्ट जे आतमध्ये आहेत ना ते चेंजेस करायचे आहेत आणि त्याचा खूप जास्त खर्च आहे, त्याच्यामुळे आम्ही सध्या तो बंद ठेवला आहे. आणि जे बाहेरचं पाणी भेटतं ना फिल्टरचं तेच म्हणजे जार भरून आणतो आहे, कारण हे ब सध्या बंदच ठेवलं आहे आता खूप दिवस. स्वयंपाकाला वगैरे तसं यूज करतो आम्ही, येतं त्यातून पाणी, पण नकोच म्हटलं कारण किती पाणी लागणार आहे तेव्हा चार माणसांना, त्यामुळे मी बाहेरचंच पाणी यूज करते. सध्या आर ओ बंदच केलेला आहे. आणि पी ओ पीच्यासुद्धा खूप लाईटी गेलेल्या आहेत किचनमधल्या, म्हणजे सध्या बंदच आहेत, त्यामुळे तुम्हाला हे असं फिकट फिकट दिसत आहे, कारण उजेड बाहेरून एवढा म्हणजे उन्हाचा नाही आहे हा, कारण जसं की तुम्हाला माहीतच आहे आता पाऊस चालू आहे खूप आणि ते असं वातावरण पण वेगळंच झालेलं आहे बाहेरून, त्यामुळे ते असं रिफ्लेक्ट होतं आहे काचावरती, त्यामुळे ते असं पांढरं पांढरं दिसते. आणि ते सारखी लाईट चालू बंद चालू बंद होत होती, मला तर खूप जास्त भीती वाटत होती इथं करंट वगैरे बसण्याची. पण मला आता प्रत्येक वेळेला सवय झालेली आहे, खूप वर्ष झाले मी असंच करते, त्यावेळेला पण मला असं लाईट चालू बंद चालू बंदच होते आणि खूप जास्त खूप जास्त म्हणजे खूपच सवय झाली आता. जसं मी रेंटने राहत होते ना तेव्हासुद्धा मी अशीच किचन क्लीन करायचे, तेव्हा पण असंच व्हायचं, त्यामुळं आता ते कळून चुकलं आहे मला. लाईटचे बटन बंद आहेत, स्विच सगळे बंद आहेत, तरी पण ते होतच होतं. आणि ते चार्जिंग जे बल्ब्स आहेत त्यामुळं म्हटलं काही नाही होणार. त्याच्यानंतर इथं चिमणी वगैरे काही नाही आहे, कारण ओपन स्पेस आहे, किचनला खिडकी आहे, त्यामुळे चिमणीची काहीच गरज नाही आहे. पाठीमागंसुद्धा काही घरं वगैरे नाही आहेत, मोकळं आहे, त्यामुळे काही गरज नाही सध्या तरी.
मग इथं किचन खूप किचनची खिडकी आहे ना ती खूप जास्त तेलकट आणि चिवट झाली होती. मग ती छान अशी मी पहिल्यांदा ब्रशने घासून घेतली, एकदा ताराच्या घासणीने घासली, एकदा स्पंजाच्या घासणीने घासली, अशी तीन वेळा मी घासून घेतली. त्यानंतर मग दोन्ही साईडच्या जे त्याला येल्लो कलरचे जे साईडनी पट्ट्या होत्या ना त्यासुद्धा खूप जास्त चिवट झाल्या होत्या डागांनी, मग त्या सगळ्या घासून घेतल्या. त्या त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये जे ग्रिल आणि त्या जी जाळी असते आपली मच्छरची तीसुद्धा घासून घेतली स्वच्छ, कारण ती सुद्धा ती तर घासणीने बिलकुल घासता येत नाही, कारण त्यावरती आपण घासणी चालवली ना तर ती वळतच नाही घासणी. त्यामुळे ते आपल्या जो कपड्यांचा जो आपण यूज करत नाही ना खराब झालेला ब्रश आहे ना त्याच्याने घासून घ्यायचं. त्याच्यानंतर जिथं जिथं आपल्याला आतमध्ये घासता येत नाही ना तिथं टूथब्रश जो असतो ना आपला त्याच्याने त्या आतल्या स्लाईडच्या घासून घ्यायच्या. अशा पद्धतीने इथं माझी खिडकी खिडकी घासून झाली, एक्झिट फॅन घासून झाला, फिल्टरसुद्धा मी आरोसुद्धा तुम्ही बघितलं असेल स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर साईडला जे त्याचं स्लाईडला ज्या पट्ट्या असतात ना त्यासुद्धा मी टूथब्रशने घासून घेतलेल्या आहेत. आणि इथं किचन कट्ट्यावरती इतकं निरम्याचं पाणी झालं होतं ना चिवट, असं वाटत होतं कधी पण मी पडू शकते आता, पण मी खूप केअरफुली केलेलं आहे, तुम्हीसुद्धा खूप केअरफुली करा. आणि इथं पाच पाच मिनिटाला मला तर निरम्याचं झाकण आहे ना झाकावं लागत होतं, कारण त्यामध्ये जर पाणी पडलं ना तर ते पूर्ण खराब होणार होतं. मग इथं मी पूर्ण किचन ना तुम्ही समोरची टाईल्स तुम्हाला दिसत असेल किती चकचक दिसते ती, निरम्याच्या निरम्याने जर तुम्ही घासलं ना तर खूप छान निघणार आहे, तुम्हाला कोणत्या केमिकलची किंवा इतर स्प्रेची गरज पडणार नाही. जर बोरचे तुम्हाला क्षारचे जर ते खाली डाग वगैरे पांढरा पांढरा झाला असेल ना तर तुम्ही यूज करू शकता, पण जर तुम्ही रोजच्या रोज एकदम कोरडा करत असाल ना किचन कट्टा, जर कपड्याने पुसून घेत असाल ना तर ते पांढरे डाग पडणार नाही. जर तुम्ही धुवून ओलं तसंच ठेवलं ना तरच ते पाणी साचून साचून पांढरं होणार आहे. जर तुम्ही ते रोजच्या रोज कोरड्या कापडाने जर पुसलं ना तर मग एवढं पांढरे डाग उठणार नाही. त्याच्यानंतर इथे किचनच्या साईडची मी टाईल्स घासून घेतली, कारण ती तर खूप जास्तच घाण झाली होती. चमच्याचं स्टँड तर मी पॅक केलेला आहे इथे खिळ्यांनी, ते सुद्धा मला घासून घ्यायचं होतं आता जागेवरतीच. आणि त्यानंतर उद्याच्या भागामध्ये ना मी डब्बे वगैरे सगळे घासून घेणार आहे. डीमार्टचं मी सामान भरलेलं आहे पण ते तसंच ठेवलेलं आहे बॅगमध्ये. म्हटलं हे किचनचं पाणी सगळं डब्यांवरती समोर पडणार आहे आणि मग भांडे घासून काही उपयोग होणार नाही, म्हणून मग मी अगोदर काय केलं, किचनच्या खालच्या जे कप्पे असतात ना ते सगळे स्वच्छ केले, झटकले, जेणेकरून जो धुरळा आहे ना तो पुन्हा टाईल्सवरती वगैरे बसणार नाही भांड्यांवरती. म्हणून अगोदर काल फ्रीज क्लिनिंग केलं होतं ना तेव्हा खालचे कप्पे सगळे स्वच्छ केले होते. आणि आज मी टाईल्स वगैरे स्वच्छ करणार आहे. एकदम डीप क्लिनिंग केलेली आहे मी, कोणताही एक ना एक कोपरा असा स्वच्छ केलेला आहे, काहीच ठेवलेलं नाही आहे किचन कट्ट्यावरती, खूप तेलकट झालं होतं हे. आणि त्याच्यानंतरून मग मी गॅस स्वच्छ क्लीन करून घेतलेला आहे, कारण गॅसचं तर माझं आणि ह्यांचं खूप म्हणजे खूप भांडण होतं या गॅसवरून, कारण हे बोलतात की तू इतकं पाणी टाकते त्याच्यात ते बिघडून जाईल. आणि तसंच होतं सारखं दर दोन तीन महिन्याला एकदा मला सर्व्हिसिंग करावीच लागते, पण मला असा गॅस घासल्याशिवाय चैन पडत नाही, मला फक्त ते पुसायला आवडत नाही. मी स्वच्छ त्याला घासणीने दोन तीन ब्रशनी वगैरे स्वच्छ करून घेत असते आणि पूर्ण पाणी ओतून धुते. त्याच्यामुळेच ह्यांचं माझं ह्याच्यावरून खूप जास्तीचे वाद होतात, पण मला असंच आवडतं, असं स्वच्छ केलं तरच मला ते स्वच्छ केल्यासारखं वाटतं, नाहीतर बिलकुल वाटत नाही. त्याच्यानंतर मी उद्याच्या ब्लॉगमध्ये ना सगळे डबे वगैरे मांडणीचे भांडे वगैरे जे आहेत ना ते सगळे घासून घेणार आहे, कारण एका दिवशी एवढं काढायला नको म्हटलं, कारण युगची पण स्कूल त्याला आणायला जायचा टायमिंग होतो बारा वाजता आणि सावीला बघत बघत म्हटलं की नाही होत, कारण आत्ताच माझं हे टाईल्स धुताना पूर्ण अंग ओलं झालं होतं, सगळे कपडे ओले झाले होते. आणि बाहेर तर तुम्ही बघताय कसला पाऊस आहे, कसलंच बिलकुलच बंद नाही आहे पावसाचं. त्याच्यामुळं म्हटलं हे कपडे काही वाळणार नाहीत आता, म्हटलं एकदाच चेंज करून घ्यावे युगला आणायला जायच्या अगोदर आणि त्याच्यानंतर उद्याच भांडे वगैरे घासून मग त्यामध्ये सामान भरणार आहे. तर उद्याचा ब्लॉगसुद्धा तुम्ही बघा माझा किचन क्लिनिंगचा पार्ट टू, आजचा पार्ट वन आहे. तसं तर पार्ट वन झाला आहे माझा फ्रीज क्लीन केल्यानंतर, म्हणजे केला होता काल तेव्हा, सोमवारी पूजा होती ना त्या दिवशी. आणि आज फक्त किचन क्लिनिंगची टाईल्स, खिडकी, आरो, गॅस आणि किचन क्लिनिंग, कट्टाची क्लिनिंग एवढंच आहे आजच्या भागामध्ये. तर अजूनसुद्धा आपल्या चॅनलला मॉनिटायझेशन झालेलं नाही आहे, तर मला असं वाटतं लवकरात लवकर मॉनिटाईज व्हावं. आणि मला ह्याचं काही सेटिंग ज्या आहेत ना त्या काहीच कळत नाहीत की हे कसं कळतं मॉनिटाईज वगैरे झालेलं तिथं, की काय कळतं, काही काही समजत नाही आहे. खूप जास्तीचे व्हिडिओ मी चेक करते पण तरीसुद्धा मला त्याची काय आयडिया येत नाही आहे. असं जेव्हा मला मेल येईल ना की हे मॉनिटाईज झालेलं आहे आणि तुम्ही अशी प्रोसेस करा तशी करा, काहीतरी येईल तेव्हाच मला हे कळेल. जोपर्यंत आता तोपर्यंत तिथं वॉच टाईम मी चेक करते तर अजून काही कंप्लीट दाखवत नाही आहे. सबस्क्रायबर झालेले आहेत वन के कंप्लीट, पण वॉच टाईम आपला कंप्लीट झालेला नाही आहे. तर ह्याच्यानंतर माझे रात्रीचे थोडेसे भांडे राहिले होते, कारण काल रात्री खूप जास्त उशीर झाला होता आणि मला काल खूप कंटाळा आला होता सगळं काम करून, म्हणून मी रात्री काल भांडेच घासले नव्हते. होतं असं एखाद दिवशी की आपल्याला कंटाळा येतो, नाही घासू वाटत. मग इथं मी फटफटफट रात्रीच्या अगोदर भांडे घासायला घेतले आणि रात्रीचे भांडे झाल्यानंतर ना मग मी युगला आणायला जाणार होते, कारण इथं सावीला बघत बघतच मला सगळं करावं लागतं. तर मी जसं की मी तुम्हाला सांगितलं की मी कोणतेही प्रोडक्ट वापरलेले नाही आहे, जे आहे ते आपल्या घरातल्या म्हणजे जे घरात असताना आपलं साबण निरमा वगैरे त्याच्यातून हे सगळं क्लीन केलेलं आहे. आणि जसं की स्त्रियांना मेकअप केल्यावरती मी तुम्हाला म्हटलं की ग्लो जेवढा येत नाही ना तेवढा आपलं किचन स्वच्छ आणि सुंदर असलं ना तेवढा जास्त ग्लो येतो आणि सारखं आपल्याला किचनकडे तेच बघत बसावं असं वाटतं आणि एकदम फ्रेश वाटतं, एकदम छान वाटतं ना. असं किचन क्लिनिंग केलं ना की घरात किचन कट्ट्यावरती काहीच काम करू वाटत नाही, स्वयंपाक करू वाटत नाही, काही नाही, नुसतं त्याला बघत बसावं असं वाटतं. तर आता मला उद्याचा जो दिवस गेला ना तर परवापासून गणपती डेकोरेशनची तयारी करावी लागणार आहे, कारण गणपती डेकोरेशनचं तुम्हाला माहीतच आहे कितीही तयारी करा ते आदल्या दिवशीच होणार आहे, ते काही लवकर पूर्ण होणार नाही. किती माझ्या डोक्यामध्ये खूप जास्त म्हणजे खूप जास्त ज्या थीम आहेत वेगळ्या वेगळ्या, पण मला खूप टेन्शन येते ते ठेवायचं कुठं, करायचं कुठं. आणि सावी लहान असल्यामुळे आणि हे पावसाचं असं वातावरण आहे आणि ह्यांचा मला बिलकुल त्याच्यात एक टक्कासुद्धा भाग नसतो. जे करायचं ते तुझं तू कर, मला अजिबात काही सांगू नको असं असतं ह्यांचं, सगळं मलाच बघायला लागतं. तिथून असं बाहेरून खरेदी करून आणण्यापासून येतात ते, पण तेच डोकं तुझं तू लाव, बिलकुल मला ते हेल्प करत नाहीत त्याच्यामध्ये. त्यामुळे मी गेल्या वर्षी खूप साधा सिम्पल बसवला होता, त्याच्या गेल्या वर्षी पण एवढं काही केलं नव्हतं, पण ह्या वर्षी वाटतं वेगळं काहीतरी करावं, पण बघूया आता कसं ॲडजस्ट होतं आहे तसं. कारण बाहेरचं करून घरातलं करायचं म्हटलं की खूप मुश्किली काम आहे हे दोन मुलांना सांभाळत, त्यात युगला सुट्ट्या नाही आहे, त्याच्या एक्झाम चालू आहेत, त्यामुळं जसं होईल तसं मी आता करणार आहे. फक्त गणपती बाप्पाच आहेत, पण खूप जास्त टेन्शन येते ते गणपती बाप्पांचंच मला. आणि यावेळेला माझा टेबल पण नाही आहे, काच फुटलेली आहे, त्यामुळं मला दुसरी काच आहे पण बघायला लागेल आता कसं ॲडजस्ट होतं आहे ते. आणि ह्यावेळेला आपल्या गणपती बाप्पाचं डेकोरेशन कसं होतं आहे ते नक्की बघा. त्याच्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेअर करा जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींमध्ये. जर तुम्हाला माझं किचन क्लिनिंग वगैरे पूजा वगैरे जर आवडत असते ना तर नक्की कमेंट करा. पूजाचा व्लॉग मी टाकला होता कालचा सोमवारचा, शेवटच्या सोमवारचा, त्याची लिंकसुद्धा दिली होती, मी पो पोस्ट केला होता यूट्यूबला, तर तुम्ही तो नक्की बघा. माझी पूजा आवडत असेल तर आणि व्हिडिओ शेअर करायला विसरत जाऊ नका, कारण असेच नवीन नवीन आपले व्हिडिओ येत आहेत. कारण एक दोन वर्ष आपल्या व्हिडिओला खूप जास्त गॅप पडला होता, पण आता येतात आहे दर एक दोन तीन दिवसाआड येतातच आहे आपले व्हिडिओ. आणि जन्माष्टमीचा एक व्हिडिओ राहिला होता, तो मी लवकरच अपलोड करेन. किचनचे सगळे झाले ना व्हिडिओ, मग मी तो एकदा अपलोड करून टाकणार आहे, कारण शूट करून ठेवला आहे, फक्त एडिटिंगसाठी राहिला होता, तर मागं पुढं होणार आहे आता माझं हे, तरी पण मी अपलोड करणार आहे. जेवढा शूट केला आहे त्या दिवशी आम्ही रविवार पेठेमध्ये गेलो होतो, तर तिथलेसुद्धा मी थोडे थोड्या क्लिप घेतलेल्या आहेत, त्या तुम्हाला बघायला भेटतील. नाही तर माझे सगळे भांडे वगैरे झालेले आहेत आणि किचनचे जे अडणी असते ते सुद्धा स्वच्छ करून झाले. त्याच्यानंतर मी इथं सगळं आमच्या इकडं ओला आणि सुक्का वेगळा वेगळा कचरा करावा लागतो, नाहीतर ते कचऱ्यावाले काका खूप जास्तचे ओरडतात आम्हाला. आणि मग इथं मी सगळा कचरा ओला वगैरे करून, ओला वेगळा आणि सुक्का वेगळा करून ठेवलेला आहे. आणि मी आज खूप खूप जास्तच मला आज म्हणजे वैतागच आला होता, कारण किचन पूर्ण सगळं ओलं झालं होतं खाली ते पाणी पडल्यामुळे. आणि सावीला मी शेजारच्या काकूंकडे दिलं होतं, कारण तिला काय एवढं कळत नाही, आली तर पटपट पटकन घसरून जाईल, म्हणून मी तिला म्हटलं राहू दे जरा वेळ तिकडंच तिला. मग इथं सगळं किचनचं खालचं वगैरे मला पुसायचं होतं अजून, जिथं पाणी सांडलं होतं तिथं. मग एवढा भाग माझा किचन कट्टा घासायचा राहिला होता, तो मी घासून घेतला पटपट. खूप जास्त चिवट आणि शेवाळल्यासारखं झालं होतं इथं, कारण खूप किचनच्या ट्रॉल्या करायच्यात म्हणून मी खूप दिवस ते पेंडिंग ठेवलं होतं. जसं की तुम्हाला म्हटलं जास्त लक्षच देत नव्हते, म्हटलं नवीन केलं ना की मग एकदाच सगळी स्वच्छता करता येईल, पण नाही, फायनली माझ्या मनासारखं झालेलंच नाही, त्यांच्याच मनासारखं झालेलं आहे. आणि मग मी इथं किचन कट्टा फायनली स्वच्छ करून घेतला. तर तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात ना ते एकदा कमेंट करून सांगत जावा, म्हणजे मला व्लॉग करायला इंटरेस्ट येत जाईल. नाहीतर काय रोजच व्लॉग टाकायचं, एडिटिंग करायचं, पण त्याच्यावर कमेंट नाहीत, लाईक नाही, काही नाही, मग ते नको वाटतं करायला. कारण जर आपल्याला सपोर्ट असेल ना तरच बरं वाटतं, आणि जेवढा बाहेरून सपोर्ट असतो ना तेवढा घरातून कधीच नसतो. क ना कधी घरातल्या नातेवाईकांकडनं लाईक असतं ना सबस्क्राईब असतं ना कधी ते आपला व्हिडिओ पूर्ण बघतात, कधीच नाही. जेवढे नॉन फॉलोअर्स असतात ना किंवा नॉन सबस्क्रायबर असतात ना ते जेवढं सपोर्ट करतात तेवढे आपले जे ओळखीमधले असतात ना ते करत नाहीत. कारण मला खूप जास्त अनुभव आहे, तुम्हालासुद्धा असेल जर तुम्ही व्हिडिओ वगैरे बनवत असाल तर. आणि आपल्या नवीन नवीन कॉमेडी रील वगैरे सगळ्या आपल्या इन्स्टावरती येतात, तुम्ही इन्स्टालासुद्धा फॉलो करा. आणि शेवटचं माझं हे राहिलं होतं इथं प्लेटचं रॅक, ते सुद्धा मी इथं स्वच्छ करून घेतलं आहे. जसं की मी तुम्हाला म्हटलं किचन कट्ट्यावरचं ऑल सगळं मी स्वच्छ करून घेणार आहे, कारण ठेवणारच नाही, कारण उद्याच्या भागामध्ये मला फक्त दोन्ही रॅकवरचे भांडे घासायचे होते. आणि हा जो पाण्याचा जार आहे ना तेवढा आम्हाला बास होतो, मग मी आम्ही हाच पाण्याचा जार आता यूज करतो आहे, कारण आरो बंद असल्यामुळं. इथं मी सगळ्या डिश वगैरे धुवून घेतल्या, खिसणी वगैरे जे रवी परत डट्ट्या होता पावभाजीचा तो सुद्धा स्मॅशर तो सुद्धा स्वच्छ करून घेतला. आणि अशा पद्धतीने माझं आज किचन क्लिनिंग झालेलं आहे, स्वच्छ आणि सुंदर असं. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि भेटूया मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये, जो किचन क्लिनिंगचा पार्ट टू येणार आहे, ज्याच्यावरती तुम्हाला सगळे डबे वगैरे जे मी घासणार आहे ना ते दाखवणार आहे. आणि जो माझा डीमार्टचा किराणा भरायचा राहिलेला आहे तो सुद्धा मी उद्या भरून टाकणार आहे. आणि किच यू मला खूप जास्त मदत करतो ह्या सगळ्या गोष्टींमध्ये, कारण त्याची मला खूप हेल्प असते. जसं आम्ही डीमार्टवरून किराणा भरून आणला ना तसं तो मला विचारतोय कधी भरायचं आहे सामान, कधी भरायचं आहे सामान. त्याला म्हटलं थांब भांडे घासायच्यात, तर तो मला भांडे घासताना सुद्धा खूप जास्त मदत करत होता. त्याचे जर जुने तुम्ही व्हिडिओ बघितलेत ना यूट्यूबवरती, तर त्यांनी मला खूप जास्त मदत केलेली आहे. भांडे पुसायचं, सगळं आणून द्यायचं, त्याला खूप आवडतं मला मदत करायला. आणि असं म्हणतात की मुलगीच करते मुलगीच करते, पण असं नाही, मुलंसुद्धा मदत करतात. आणि माझा युग खूप जास्त मला मदत करतो, त्यामुळे मला खूप छान वाटतं. आणि तर मी तुम्हाला किचनचं सगळं क्लीन झाल्यानंतर एक शेवटची क्लिप दाखवते आहे, किती सुंदर वाटते. आणि ते लाईट्स मला कमी पडतात आहे ना, त्यामुळे हे असं कमी जास्त कमी जास्त रिफ्लेक्ट होतं आहे व्हिडिओमध्ये. तर नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला माझं किचन क्लिनिंग आवडलं का, कमेंट करायला विसरू नका. आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण भेटूच.